नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. आमदार बबनराव लोणीकर यांनी परतूर मतदारसंघातील केलेले रस्ते अवघ्या सहा महिन्यात खराब झाले असल्याचा आरोप अपक्ष तथा काँग्रेसचे बंडखोर उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांनी केलाय. तर माझ्याकडे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आहेत आणि याच कार्यकर्त्यांच्या विश्वासावर मी ही निवडणूक जिंकेल असं देखील जेथलिया म्हणालेत. आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी त्यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
परतूर विधानसभेच्या रिंगणात सध्या तीन मातब्बर उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये एक म्हणजे महायुतीकडून भाजप पक्षानं विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांना तिकीट दिलेलं आहे, तर महाविकास आघाडीने शिवसेनेकडून ए जे बोराडे पाटील यांना निव यांना तिकीट दिलेलं आहे. मात्र याच मतदारसंघात दोन वेळा आमदार राहिलेले सुरेश कुमार जेथले आहेत, जे की काँग्रेसकडे त्यांनी काम केलं, मात्र ऐनवेळी काँग्रेसनं तिकीट न दिल्यानं कार्यकर्त्यांच्या आग्रह आग्रहास्तव ते अपक्ष म्हणून मैदानात आहेत. आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर काँग्रेसकडून तिकीट मिळणार होतं, तुमची तयारीही झाली होती, मात्र ऐनवेळी तिकीट मिळालं नाही आणि तुम्हाला बंड करावं लागलं, काय सांगाल?
त्या ठिकाणी काँग्रेसनं पूर्ण काँग्रेस पक्षाकडे त्याच्या बाबतीत मी दोष नाही देणार, कारण की काँग्रेस पक्षानं पूर्ण प्रयत्न केले, पण ऐन वेळेस त्यांनी परस्पर ए बी फॉर्म दिल्यामुळं त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब हे सुद्धा त्या मीटिंगमधून बाहेर गेले होते की बरेचसे तिकीटं त्यांनी मनानं दिले. जसं एक हिंगोलीचं तिकीट असेल भाऊ गोरेगावकरचं, माझं असेल किंवा बुलढाण्याचं रा आपलं संजय राठोडचं असेल, हे सर्व तिकीटं त्या ठिकाणी होते. म्हणून त्या तिकिटाचं परस्पर ए बी फॉर्म दिल्यामुळं त्या ठिकाणी हे झालेलं आहे.
अस स
काँग्रे काँग्रेस पक्षावर काही दोष नाही आमचा.
सध्या कुठले मुद्दे घेऊन जनतेत जात आहात तुम्ही?
विकासाचे मुद्दे आणि मतदारसंघात जे गेले दहा वर्ष जे सत्तेत आहेत सन्माननीय माजी मंत्री लोणीकर साहेब, त्यांच्या कार्यकाळात जो झालेला भ्रष्टाचार आणि त्या ठिकाणी झालेल्या कामाचा दर्जा आणि एक लोकात असंतोष, त्या मुद्द्यावर आम्ही सध्या निवडणूक लढवत आहोत.
आपण पाहिलं लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर खूप प्रभावी ठरला आणि याचा फटका महायुतीला बसला आहे. या फॅक्टरचा कुठेतरी तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का? मराठा समाजाचं मत वळवण्यात तुम्ही यशस्वी होत आहात का?
माझा आतापर्यंतच्या राजकारणात मी जातीवर राजकारण केले नाही. मला सर्व जातीचे लोक त्या ठिकाणी मला मतदान करणारे. मराठा समाज बी तेवढाच माझ्यासोबत आहे, बंजारा समाज बी तेवढा सा सोबत आहे, मुस्लिम समाज जवळपास पूर्ण आहे, असे सर्व समाज आहेत त्या ठिकाणी. हे फॅक्टर मला कुठंच लागू होत नाही.
बबनराव लोणीकर यांच्याकडून सातत्याने मतदारसंघात विकास केल्याचा दावा केला जातोय. वॉटर ग्रीड योजना असेल, गावागावात रस्ते असेल, या योजनांचा त्यांच्याकडून दावा केला जातोय. अशामध्ये आता त्यांच्याशी तुम्हाला फाईट करावी लागते, तुम्हाला कसं कसं पाहता या फाईटकडे?
कोणतीच नाही. वॉटर ग्रीड अजून मतदारसंघात टोटल फेल आहे. त्या ठिकाणी आतापर्यंत एवढा खर्च झालेला आहे. आता मी ज्यावेळेस पुढे चौकशी करील त्यावेळेस ते लक्षात येईल की कोणकोणत्या योजना त्यांनी केलेल्या आहेत. रस्त्याचा दर्जा बी तसाच हे झालेला आहे. सहा सहा महिन्यात रस्ते पूर्ण खराब झालेले आहेत.
आज सध्या तुमच्याकडे कार्यकर्त्यांची रेलचेल देखील वाढली. तेवीस तारखेला कसं चित्र असेल?
माझं राजकारणच पूर्ण रा कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आहे आणि कार्यकर्त्याचा संच माझ्याकडं फार मोठा आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तेवढ्याच पद्धतीनं त्यांच्या विश्वासावर ही मी निवडणूक लढवीत आहे.
तर हे होते अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेथलिया आणि सर्व जातीच्या सर्व जाती धर्माच्या आधारावर मी निवडणूक लढवत आहे, केवळ एका जातीच्या आधारावर लढवत नाही, त्यामुळे त्यांना ही निवडणूक जिंकण्याचा एक विश्वास आहे. Sahil Patil, M C N news, Jalna.
मी तीन वेळा आमदार झालो, मात्र कधी आमदारकी माझ्या डोक्यात गेली नाही. मी तुमच्यासारखाच कॉमन मॅन आहे, असं म्हणत आमदार कैलास गोरंट्याल यांनी जालना शहरातील मुस्लिम बांधवांची मनं जिंकली आहे. दुखीनगर परिसरात आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत हजारोंच्या संख्येने जालना शहरातील मुस्लिम बांधव एकवटल्याचं रात्री पाहायला मिळालं.
जालना शहरातील मुस्लिम बांधवांचा पाठिंबा दिवसेंदिवस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कैलास गोरंट्याल यांना वाढत आहे. जालना शहरातील दुखीनगर परिसरात आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होतं. या प्रचार सभेला हजारोंच्या संख्येने जालना शहरातील मुस्लिम बांधव एकवटले होते. या सभेत बोलताना आमदार कैलास गोरंट्याल म्हणालेत की मी जालना शहरातील नागरिकांना दररोज पाणी मिळेल अशी व्यवस्था करेल. तर मी तीन वेळा आमदार झालो, मात्र माझ्या डोक्यात कधीच आमदारकी गेली नाही. मी तुमच्यासारखाच कॉमन मॅन आहे, असं म्हणत त्यांनी येथील नागरिकांची मनं जिंकली.
आदमी नहीं हूँ, मैं तुम्हारे जैसी कॉमन आदमी हूँ. मैं आमदार बना हूँ, तीन बार नगराध्यक्ष बना हूँ, लेकिन मेरे सर में आमदार की घुसी नहीं है. हमारे समधी जी जो यहाँ बैठे, जब हमारा उनका पहला रिश्ता हुआ तो उनको लगा कि आमदार बहुत आगे पीछे लोग भागेंगे दौड़ेंगे, जैसे आंध्रा में होता है ना, चार दस बीस काली गाड़ियाँ एक साथ आती है कि खटा खटा खट लोग उठते हैं और खट वो मैं मेरे उनको लगा, उनको दो दिन तक वो परेशानी करी, ऐसा क्या हो रहा है बोल के. मैं बोला भाई हम लोग वो सीधे लोग हैं, हम ऐसे कोई मजमे में जाना, और वो उनको उधर आंध्र में वैसे चलता, अपने पास चलता नहीं, अपन अपन जो पिक्चर देखते हैं ऐसी बातें हो रही थी. मैं एक कॉमन आदमी हूँ, मैं कोई भी मेरे ऑफिस में आता है, चाहे वो स्कूल के लिए हो, चाहे हॉस्पिटल का हो, चाहे नाली का हो, चाहे रोड का हो, चाहे पानी का हो, जो भी मसाइल मेरे सामने रखते हैं मैं तुरंत उसको पूरी कोशिश से मैं करने की कोशिश करता हूँ. और मैं कभी भी कोई भी काम, एक कॉल सभी का हॉल, इमीडिएटली मैं बात करता हूँ. मुझे कोई इसे घुमाने फिराने की आदत नहीं है. और मैं कभी भी एक बात, मुझे इस बात का अफसोस होता है कि हमारा जालना शहर और लातूर शहर दोनों एक साथ जिले बने. अब लातूर देखो, लातूर में आप देखेंगे एजुकेशन हब बन गया, लातूर में मेडिकल कॉलेजेस है, लातूर के अंदर गवर्नमेंट के इंजीनियरिंग कॉलेजेस है, लातूर के अंदर अच्छे अच्छे इंस्टीट्यूट है. marathwada नहीं, marathwada के बाहर के बच्चे वहाँ जाके शिक्षा लेते हैं, कोई एन I T की, कोई किसको डॉक्टर बनना है, किसको इंजीनियर बनना है, तो लातूर में जाते हैं. हमारे जालने से बहुत सारे लोग जाते हैं. और एक हमारा जालना देखे या चालीस दिन पानी नहीं है, ऐसे बुरे हाल हमारे तुम हमारे थे. करना तो क्या करना, लेकिन एक मैं कहता हूँ, आपकी दुआओं की वजह से मैं सबसे पहले कोई चीज़ लाया तो पानी लेके आया, पानी लाया.
जुना जालन्यातील संजय नगर जवळील सिटी चौकात अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांच्या प्रचार सभेला मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. पाहूयात. गेल्या पस्तीस वर्षांपासून आलटून पालटून सत्ता भोगणाऱ्या आजी माजी आमदारांनी संधी साधून राजकारण करून विकासाच्या कोणत्याही भरीव ठोस योजना न राबविता जालना शहर मतदारसंघाला भकास केले आहे. अशा संधी साधू लोकांना दूर करून मतदारांनी तिसरा पर्याय म्हणून आपल्याला संधी द्यावी, आपण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून दाखवू, असा ठाम विश्वास अपक्ष उमेदवार पत्रकार अब्दुल हाफिज यांनी प्रचार सभेत बोलताना व्यक्त केला. सत्ता भोगणाऱ्या आजी माजी आमदारांनी मतदारसंघात फक्त आपापसात लढविण्याचे काम केले आहे. गटबाज्या, श्रेयवाद, कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांत भांडणं लावणे एवढेच काम केले आहे. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपणास मोठ्या संख्येने निवडून द्यावे, असे आवाहन सुद्धा अब्दुल हाफिज यांनी प्रचार सभेत केले. यावेळी तेथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं आपको बताता हूं कि जब कौम और मिल्लत एक साथ खड़े हो जाती है तो उसका असर आज दो सौ सतासी विधानसभा छोड़ दी दिए और ये दो सौ अट्ठासी विधानसभा का आज महाराष्ट्र में जिक्र हो रहा है. क्या जिक्र हो रहा है कि चार बार का एक एम एल ए जो माजी मंत्री भी रहा है, जो शिवसेना का गद्दावर नेता था, एक तरफ पंद्रह साल का एक आमदार है जो कांग्रेस का चोला पहनकर बी जे पी का मददगार है, इतने दोनों की डिग्निटीज में ये एक आजाद और अपक्ष उम्मीदवार जो पत्रकार के नाम से जाना जाता है, तो इसने कुछ करिश्मा करके दिखा दिया. ये करिश्मा मेरा, ये आपका नहीं है, ये उस परवरदिगार का है, वो सारी मखलूक का करम करने वाला है. जो बोलता है वो भी उसकी मखलूक है और हम भी उसकी मखलूक है.
परतूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेतलिया हे कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतात, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून द्यावं असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्या सारिका वरणकर यांनी केले. पाहूया.
असं की जे आमचे प मंठा परतूर मतदार महिला तर त्यांना विचार करावा की आपण कोणाला मतदान करायचा, कोणता उमेदवार चांगला आहे, कोणता उमेदवार कोणचे गुण आहे. आणि इथं इथं तुम्ही स्पष्ट सांगते बघा, इथं जी बोराडे लोकांची दहशत आहे आणि आणि ती जर दहशत जर लो- लोकाला जर कमी करायची असेल तर महाविकास आघाडीला न मतदान करता सुरेश कुमार जेटले साहेबांना यांना मतदान करावं. कारण की साहेब पण अं, साहेबाची ती सीट लागलीच आहे शंभर टक्के आणि साहेबाचा विजय झाल्यानंतर साहेब पण महाविकास आघाडीकडेच जाणार येतं, हे असं आमचं ठरलंय. आणि जे लोक म्हणतात की नाही ते इकडं जाणार तिकडं जाणार, हे चुकीचं वाक्य आहे. साहेब कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर सर्व कार्यकर्त्यांना आणि जन जनतेला विश्वासात घेऊनच निर्णय घेतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा गेट दहा वर्षापूर्वी जालन्यात मंजूर झाला होता, मात्र येथील राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे हे विद्यापीठ होऊ शकलं नाही, अशी खंत वंचित बहुजन आघाडीचे जालना विधानसभा उमेदवार डेव्हिड घुमारे यांनी व्यक्त केली. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी. पाहूयात.
आज सायंकाळी विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी थांबेल. सायंकाळी पाच वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येणार आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जालना विधानसभा उमेदवार डेव्हिड घुमारे आहेत. आपण त्यांच्याशी या निवडणुकीबद्दल जाणून घेणार आहोत. सर, आज सायंकाळी पाच वाजेला प्रचाराचा समारोप तुम्हाला करावा लागेल. कशी तयारी झाली आहे तुमच्या आतापर्यंतच्या प्रचारातून?
साहेब, प्रचारात अत्यंत चांगल्या प्रकारे उत्साह मला त्या ठिकाणी दिसून आला. फॉर्म भरण्यापासूनच्या रॅलीपासून बाळासाहेबांची सभा, त्यानंतर अनेक नेत्यांच्या सभा, त्याचप्रकारे माझ्या स्वतःच्या <coughs> कॉर्नर बैठका खूप झाल्या. प्रत्येक विभागामध्ये मी जवळपास दोनदा जाऊन आलेलो असल्यामुळं आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिल्यामुळं मला वाटतं की जालना बदलने जा रहा है. जालन्यात आता नवीन चेहरा तुम्हाला आमदार दिसेल अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवत आहे.
तुमचे प्रतिस्पर्धी कैलास गोरंट्याल यांनी नवा नारा दिला आहे, सेठ है तो सेफ है. कसं पाहता याकडे?
ओ सेठ, कौन से दुकान में माल बेचा है? मी आत्ता काल माझ्या एका रॅलीमध्ये सांगितलं की हे सेठ कसे झाले, काय यांच्याकडे विकण्यासाठी, यांनी कोणता माल विकून त्या ठिकाणी सेट होण्याचं काम केलेलं आहे. दुकानावर बसल्यानंतर कपडा विकला जातो, स्टील विकलं जातं, सिमेंट विकलं जातं, त्यावेळेला त्या दुकानदाराला लोक सेठ म्हणतात. आता यांनी कोणता माल विकला हे काही मला माहीत नाही, परंतु हे सेठ जालन्याचे कसे झाले हे यांनी विश्लेषित करून सांगावं. आणि सेफ म्हणजे हे जोवर लोक आहेत ना तोपर्यंत आमचा जालना सेफ नाही आहे.
मी जालना शहराला खडकपूर्णा ग्रामीणला खडकपूर्णातून आणि जालना शहराला पाणी जायकवाडीतून जे त्यातून वाढ करणार आहे आणि जालन्याला दररोज पाणी देणार आहे असा दावा त्यांनी आता प्रत्येक सभेत केला आहे. कसं पाहताय?
बघा ना, स्वतःला जलसम्राट म्हणून घेणारे आताचे आमदार कैलास गोरंट्याल साहेब जी आत्ता टाकी उपसली ना, त्याच्यामध्ये घाण कपडे, मेलेले कुत्रे आणि माणसं मेलेली त्या टाकीतून सापडली साहेब. आणि म्हणून यांचं जालन्यातल्या पाण्यावर किती लक्ष आहे हे त्यातून दिसून येतं. राहिला प्रश्न यांनी आमच्या पाण्याची सोय करण्याचा प्रश्न, तर हे आमच्या पाण्याची सोय नाही करू शकत. हे फक्त आमच्या पाण्याच्या माध्यमातून आम्हाला गुमराह करण्याचं काम करतात. जायकवाडी दोन हजार करोड रुपयाचं, त्याच्यानंतर आताच्या प्रत्येक वर्षी पन्नास कोटी, साठ कोटी, शंभर कोटी पाण्यावर आणतात आणि खर्च करतात आणि पंधरा दिवसाला वीस दिवसाला जालन्यात पाणी प्यायला मिळतं. पाणी अस्वच्छ पाणी, फिल्टर नाही पाण्याला, आणि त्याच्यामुळे अनेक रोगराई आमच्या जालना शहराला झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदारी इथले लोकप्रतिनिधी आहेत.
जायकवाडीचं पाणी मी आणलं मी आणलं असा ह्या दोन प्रस्थापित नेत्यांमध्ये वाद आहे. शिवसेनेचे खोतकर म्हणतात माझ्यामुळे ही योजना आली, गोरंट्याल तर जलसम्राट झाले त्या योजनेमुळं. दोघांच्या भांडणाकडे तुम्ही कसं पाहताय?
गव्हर्नमेंटच्या पैशातून नसन आणली तर मग त्यांनी आणली. त्यांनी कोणचं वावर इकलं, कोणचा प्लॉट इकला किंवा कोणचं घर इकून त्यांनी या योजनेला पैसे दिले, दोघांनी ते सांगावं. जनतेच्या टॅक्सच्या पैशातून जो पैसा टॅक्स भरला जातो त्या टॅक्समधून ज्या योजना उभ्या राहतात आणि त्यातला जो सगळ्यात मोठा मूलभूत प्रश्न आहे तो पाण्याचा, त्याच्यावर जाणून बुजून खर्च करावाच लागतो, ते बंधन आहे. ते तुम्हाला twenty to twenty five percent of the budget पाण्यावर खर्च करावा लागतो. आणि यांनी प्रस्ताव केला नगरपालिकेला, त्यावेळेला हे दोघंही बी अस्तित्वात नव्हते. महानगर ज्यावेळेस नगरपालिका होती त्यावेळेस भास्कर आंबेकर त्या ठिकाणी होते, त्यांनी तो प्रस्तावित केला आणि ज्यावेळेला ती महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं त्याला शिफारस केली त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे सेनेची का काँग्रेसची होती माहीत नाही गव्हर्नमेंट, परंतु सेंट्रलमध्ये त्या ठिकाणी यू पी एची सरकार होती, अर्धे अर्धे पैसे द्यायचे ठरले आणि काँग्रेसची गव्हर्नमेंट असताना जवळपास पाच वर्ष त्याला पैसे मिळाले नाही. मग ते डबल झालं टेंडर, हंड्रेड पर्सेंट अबोव तिथल्या कॉन्ट्रॅक्टरांनी घेतलं आणि दोनशे करोड रुपयाची ती योजना झाली, ती आतापर्यंत अपुरी पडलेली आहे. त्याच्यामुळं यांनी आणलं यांनी आणलं काय, तर या अधुऱ्या गोष्टीचा श्रेय घेण्यामध्ये त्या ठिकाणी तत्पर आहे आणि खोटं बोलून मतदान पाहिजे यांना, दुसरं काहीच नाही.
मी जालन्याला विद्यापीठ देणार असा शब्द गोरंट्याल यांनी दिलाय, तुम्ही लोकांना काय वचन दिलंय?
बघा ना साहेब, तुम्हाला खरं सांगतो, माझे अनेक इंटरव्ह्यू पाहतो मी, मला वाटतं हे माझे इंटरव्ह्यू बारकाईने पाहतात. हे काय विद्यापीठ आणणार आहे? जवळपास दहा वर्ष आधीच आपल्याकडे विद्यापीठाचा गट आलेला आहे, त्याला जागा नसल्यामुळे, बिल्डिंग नसल्यामुळे तो आतापर्यंत अस्तित्वात जालन्यात आला नाही. यांच्याच निराशामुळे तो जालन्यामध्ये येऊ शकला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा गट मंजूर होऊन दहा वर्षापूर्वी तो जालन्यात मंजूर झालेला आहे, परंतु जागा नसल्यामुळं हे यांनी आतापर्यंत तो जालन्यामध्ये कार्यान्वित केला नाही. मला वाटतं रद्द होण्याची वेळ आली असेल. राहिला प्रश्न आणण्याचा, मी मी ज्या वेळेला येईल तर प्रत्येक गोष्टीचं, कृषी विद्यापीठ असेल, शिक्षण विद्यापीठ असेल, इथं आरोग्याचे चांगले हॉस्पिटल्स असतील, आणि मी जे करील त्यानंतर यांचं इलेक्शन लढणंच बंद करून टाकेल.
एकंदरीत मी जर आमदार झालो तर यांना निवडणूक लढवणं कठीण होईल अशा प्रखर शब्दात आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.
Republican सेनेच्या वतीने जालना विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्यात आलाय. जालना विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांची भेट घेत आज कार्यकर्त्यांना हा पाठिंबा जाहीर केला. डॉक्टर आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात आज वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जाहीर केलाय. ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेने उमेदवार दिलेला नाही अशा मतदारसंघात हा पाठिंबा देण्यात आलाय. जालना विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांची भेट घेत रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जालना विधानसभा उमेदवार डेव्हिड घुमारे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने, लिंबाजी वाहुळकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे पक्षाचे अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशाने आम्ही महाराष्ट्रभर निवडणूक लढत आहे रिपब्लिकन सेनेच्या मार्फत. मी स्वतः बदनापूर एकशे दोनचा रिपब्लिकन सेनेचा उमेदवार आहे, परंतु जालना जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचा उमेदवार दिला नसल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की आता वोटिंग करायची कोणाला. पण डेव्हिड दादांचं आमचं कन्व्हर्सेशन झालं, त्यांनी साहेबांना विनंती केली का रिपब्लिकन सेनेची जालना जिल्ह्यामध्ये चांगली ताकद आहे, त्यांनी आम्हाला पाठिंबा देण्यात यावा. आम्ही साहेबांशी चर्चा करून रिपब्लिकन सेनेच्या वतीनं साहेबांशी चर्चा करून डेव्हिड दादाला आज पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, जालना जिल्ह्यामध्ये गाव तिथे रिपब्लिकन सेनेची शाखा आहे आणि गाव तिथे रिपब्लिकन सेनेचं मतदान आहे, तरी सर्वांना आम्ही विनंती केलेली आहे की जालना विधानसभेमध्ये डेव्हिड दादांना रिपब्लिकन सेनेच्या वतीनं भरघोस मतदान झालं पाहिजे आणि डेव्हिड दादा हे असंख्य मतांनी निवडून आले पाहिजे. त्यावेळेस या प्रस्थापितांना इथे घाम फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना मिळून करणार आहे.
याबरोबर हे जालना बातमीपत्र इथे संपलंय. पाहत राहा MCN news. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर?
कालिका टी एन टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mamadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सी टी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न.
दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सी टी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.